गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ मस्तपैकी जेवायला बसतोय. तुम्ही म्हणते इतकं लवकर, तर आज बनवलंय स्वीटीने
वांग चपाती,
वांग चपाती आणि इथं काय बनवलंय?
पराठा.
पराठा बनवलाय. या आहे शेजवान चटणी आणि टमाट्याची चटणी. तर या सगळे जेवायला. सकाळ सकाळ सुरुवात करतो ब्लॉगची जेवणापासून.
छान लागते शेजवान.
तर इकडं मम्मीला चारते, बघ कसं लागते खाऊन बघ.
मम्मीच्या तोंडात घास आहे वांग्याचा.
वांग्याचा कसं तर चव लागेल का तुला? तर स्वीटीने आणले मस्तपैकी इकडं अननस. तर अननस कापते ते. दुपारचा टायमिंग, मस्तपैकी जेवण वगैरे करून झालंय.
गार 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 गार.
हा काय तशी तशी काय करते? नीट काप, नीट कापून घ्यायची ना हाताला. मम्मी कुठे गेली?
बाहेर
बाहेर गेले होय. बोलू की मम्मीला हाक मार की.
बोलतात.
बोलते तो. तर या अननस खायला. तर अननसच्या बारीक बारीक फोड्या कर, बारीक बारीक.
बारीक बारीक.
हम्म अननस खायला या म्हणतोय मी, बारीक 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 फोड्या करते ती. हा इकडं पाठी मागणं तर लय ऊन चमकतं घरात कधी पण. काय करते तशी काय करते?
अशी अशी काढते ना.
तसलं न करू काय पण, काय पण करू नको तसलं, काय पण करते तर.
<laughs> काय पण नाही बाई.
हाय असं सरळ काढ की. मगाशी खाल्लं, काय खाल्लं मगाशी? अननस खाल्लं. आम्ही थोड्या वेळ झोपलो होतो, झोपलो मस्तपैकी. आणि आता आणलंय, काय आणलंय?
पराठा. बटाटा शिल्लक राहिलेला, त्यामुळे म्हणलं करावं.
पराठा बनवून. काय म्हणले?
बटाटा शिल्लक राहिलेला म्हणलं पराठा करावं. मग मी पण झोपेत उठलं, बसलो खायला. मम्मीला पण दिलंय तिकडं.
मग बसले तिकडे टी व्ही बघत बघत खात. तर आम्ही बी खातो पराठा.
काय लागाना टीव्ही, डोळा फाकून जातोय.
काय झालं, काय झालं म्हणते?
काय लागाना टीव्ही.
हा अहो काय म्हणते?
टीव्हीला काय लागाना फिगाना, नुसतं बघत बसली.
लागन लागन थांब, लागतंय हो. लाव ग. लागलं का?
नाही. नाही.
ठीक आहे,
बोल बोल बोलतोय.
लागन लागन. या खायला आहे का नाही? मग अशी आलू पराठा खाल्ला आणि आता काय केलं आम्ही, थोड्याशा रील्स बनवल्या. रील्स एक अपलोड केली. सागर लोंढे हे I D आपली इंस्टाग्रामची I D, नक्की जाऊन बघा. आणि त्यात कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ बनवलाय. तर स्वीटीने मला लई हाणलंय.
हॅलो.
<laughs> हाणलं नाही, असं एक कॉमेडी व्हिडिओ बनवलाय. तर तुम्ही जाऊन बघा. तसंच मी यूट्यूबला बी अपलोड करणार आहे, आहे का नाही स्वीटी?
येस.
मम्मी कुठे गेली?
मम्मी तिकडे गप्पा हाणार मैत्रिणीकडे.
आमची मम्मी गेली गप्पा हाणायला इथं घरा पाठीमागं. घरी आम्ही स्विटी मी आणि आता सुटलंय पाणी. चला पाणी भरून झालंय का नाही?
झालंय पाणी भरून, सगळं काम झालंय.
झालंय का?
आता फक्त मम्मी आल्या जेवण करायचं, देवाचं करायचं, झालं.
हां. तर मी काय केलं, देवपूजा केली. तर बसलो होतो थोड्या वेळ, हे देवपूजा केली, धूप लावला, हे धूप लावला, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि इकडं दिवा बिवा ह्या देवांना सगळ्या देवांना दिवाबत्ती लावली.
आता घेते करून.
तर चला पाणी सुटलेलं बघूया भरून केवढं झालंय. बहुतेक भरलं ड्रम, हे बी ड्रम भरलाय. त्यामुळे इकडं पाणी कुठं गेलंय बघू. म्हणजे येतंय बऱ्यापैकी थोडं येतंय पाणी. तर पाऊस तर आमच्याकडं सारखा आहेच. तर तुमच्याकडे आहे का पाऊस कमेंट करून सांगा. ते मंदिर बघा शिखरवर कोण बसले. आमच्या इथं असतो सारखा पाऊस. चला विचारतो आता स्वयंपाकाचं काय करते. मी गेलतो बाहेर, थोडं काम होतं, काम करून आलो. काय करते?
खूप
कॉपी करते काय? बरोबर चालतंय कर. मी तर काय चहा पित नाही, म्हणलं कॉफी कर. कॉफी करते ना?
हम्म
साखर लय झाली वाटते मला, लय गोड होत का?
त्यामुळे तुम्हाला का बघा ते बघा
ऑलरेडी गोड असतच ती. हा बाद झालं, लय झालं ते.
टाकू. हम्म
एवढे एवढेच एवढे झाले. साखर मापात खायची नाही तर लय अवघड असतं.
एवढीशी असते.
हा तेवढेच साखर मापात खावा नाही तर साखर होती. येडे येडा करत जाऊ नको तसं. टाकी सगळी पुढे टाक, अख्खी पुढे टाक मस्तपैकी.
टाक टाकते
कर कॉपी. मी बसतो थोडं वाचत.
ती वाचत बसतं का?
हा हो
येस.
कॉपी केली की आण माझ्यापाशी. हो आता बघा मम्मी आली. मम्मी कुठे गेलती? मम्मी कुठे गेलती तू?
फिरायला.
फिरायला गेलती होय.
हम्म.
कॉपी पेली का नाही सुटीने केलेली?
पिली की.
आणि चोळी घेऊन आली काय कोणा शिवायला?
हो, ती आजीबाईची आहे.
होय हां
तिला भेटायला गेलती. मग ती म्हणली माझी एवढी चोळी शिवून दे अर्जंट.
होय बरं बरं
हम्म. मग चोळी घेऊन आले.
चालतंय, शिव मग चोळी. हा तर मम्मीचा जर चोळी कशी शिवते जर व्हिडिओ बघायचा असला तर कमेंट करून सांगा की आम्हाला चोळी कशी शिवतात आणि कसं त्याची कटिंग असते.
हम्म. लाव बटन.
बटन दाबू काय?
हम्म.
हे मोटरचं बटन दाबू. झाले चालू. तर होय मम्मी करायचं का तसंच?
हम्म. ते मग बोर होत्या सारखं व्हिडिओ दाखवतात मिशनीचं म्हणून.
होय मग नगच होय दाखवायला.
नको दाखवायला.
बरं ठीक आहे. आमची मम्मी म्हणतात बोर होतात ऑडियन्स, त्यामुळे दाखवायला काय नको. तर चला बस तू आपलं तुझं काम करत, टी व्ही बघत. तर मग स्वीटी काय करते बघूया. स्वीटी काय करते? हा आता किचनवर बसून काय करते?
उतरले की
<laughs> तर इकडं जिरा टमाटा काय करते?
भात.
जिरा राईस बनवते का? बरं बरं खरं. आणि दुसरी भाजी काय बनवते स्वयंपाकाला?
सध्या वांग आहे सकाळचं.
बरं.
ती छान झाले ना, तर आपण एकच टाइम खाल्लं. हे बघा.
हां हां वांगा थोडं वाढवा अजून रस्सा का मग दुसरी भाजी करते?
चांगलं आहे ना. दुसरी भाजी करते ना.
डाळ भात कर, वरण भात कर.
हम्म.
आपण डाळ भातच म्हणतोय.
चालतंय, दाल तडका करते.
दाल तडका कर, चालते. दाल तडका कर, काय बी तडका कर, चालेल. तर तुला रानात नाही यायला पाहिजे मग अशी रानातले काम करायला.
का?
हम्म मग मी मगाशी दुपारी गेलो झोप काढून मस्तपैकी.
का?
कडाचं ते गवत काढलं ना थोडं.
हो.
हम्म गवत काढलं आणि घरी आलो.
कधी कधी मला तर माहिती पण नाही.
माझ्या स्वप्नात गेलं तर तरी म्हणलं मी असं काय करतोय, पाऊस पडलाय मी काय चाललंय तिकडे, आई तरी उगाच.
हम्म.
चला असू द्या. मम्मी आता शेवटी इकडं चोळी का दुसरं काय करते काय माहित. स्विटी करते स्वयंपाक. आता जेवण वगैरे झाले तर योगा इकडं झोपली मस्तपैकी. तर मम्मी कुठे गेली? मम्मी जेवले का?
हा हा जेवली की.
खाल्लं का?
जेवलं आणि खाल्लं काय वेगळं असतं काय?
म्हणलं काय खाल्लं दुसरं?
दुसरं काय नाही खाल्लं.
खाल्लं काय तर जेवली काय सांग तरी. भाजी कशा जेवली सांग तरी.
भाजी वय.
हा
आता काय सांगू, वांग खाल्लं. <laughs>
वांग भात आणि चपाती.
चपाती.
चपाती. आमचं मस्तपैकी जेवण वगैरे झालं. तिने आता मस्तपैकी स्विटीने हातरून बितरून टाकून दिलंय.
हम्म.
गार काय प्यायचं का तुला? आहे का फ्रीजमध्ये पण?
नाही का.
आहे का पण? इथं दूध आहे, अंडी इथं, सॉस इथं, बहुतेक मिरिंडा दिसतोय. मिरिंडा आणि काय आहे दुसरं? स्प्राईटचा तर बर्फच झाला ह्याचा.
हम्म.
बरं असो. तुला काय प्यायचं ते पी.
हम्म.
हम्म झोप.
होय. स्विटी झोपली काय?
स्विटी कुठे झोपले? हो झोपलंय, हो कसं झोपलंय स्विटे, सोम झाले.
झोपली असेल.
तर चला व्हिडिओला करतो एंड. शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.